मुंबई MMR रिजनची सगळी व्यवस्था वेगळी आहे, त्यांचं काम वेगळं आहे, ते कुठल्याही महानगरपालिकेच्या कामात हस्तक्षेप करत नाहीत. मान्य ताई पुण्यावरनं MMRDAचं पूर्ण प्राधिकरण वेगळं आहे, ते कुठल्याही महानगरपालिकेच्या किंवा एरियात हस्तक्षेप करत नाही. NIT बरखास्त करू नका, पण NITचे सर्व अधिकार NITला NMRDAचे सर्व अधिकार द्या आणि ते शहराच्या 25 किलोमीटरमध्ये पूर्ण काम करतील. कारण काय होतं, ते भाऊंना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे माननीय अध्यक्ष महोदय, की एक तर NMC काम करते, म्हणजे तुम्हाला सांगतो दुर्दैवाने मला बोलावं लागतं, NMC काम करते, NITचे कॉन्ट्रॅक्टर बिल उचलतात, NIT काम करते, NMCचे कॉन्ट्रॅक्टर बिल उचलतात, NIT पाण्याच्या लाईन टाकत नाही, NIT ज्या पद्धतीने गटर सिवरच्या लाईन टाकते किंवा पाण्याच्या लाईन टाकते त्याला NMCचे कन्सल्टंट त्याला मंजूर करत नाही. ज्या NITच्या लेआउटमध्ये NITने काम केलं ते काम पूर्ण झाल्यावर जे महानगरपालिकेने टेक ओव्हर करायला पाहिजे ते महानगरपालिका टेक ओव्हर करत नाही. ज्या NITच्या लेआउटमध्ये NIT दिवाबत्तीचं काम करत नाही, कुठलेही लाईट लावत नाही, पोल लावत नाही, ते काम महानगरपालिकेला करावं लागतं. या डुप्लिकेशनमुळे नागरिकांचे हाल होतात. माझा काही कोणाचा विरोध नाही, म्हणून माझी विनंती आहे, एक तर या शहरात पूर्ण नियंत्रण NMCला द्यावं आणि शहराच्या बाहेरचं पूर्ण NITला द्यावं, काही अडचण नाही. पण एका एका दोघं जण पाय घुसवतील तर मग आरोप होतात, मग पाणी साचलं, मग रस्त्यांवर गड्डे पडले, मग तो रस्ता कोणाचा आहे, मग ते काय कोणाचा आहे. माझी विनंती एवढीच आहे की कुठल्याही एका संस्थेवर अकाउंटेबिलिटी फिक्स करावी आणि NITला NMRDAचे सगळे अधिकार द्यावेत आणि NMC तो NMCचे द्यावेत. दुसरं, माझी ताईंना हात जोडून विनंती आहे की आपण अधिवेशन संपायच्या आत त्या 55,000 निवासी प्लॉटधारकांना त्यांच्या प्लॉटचं मालक करावं अशी मायबाप सरकारला मी हात जोडून विनंती करतो आहे.
अध्यक्ष महोदय, अर्धा तास चर्चा हे प्रवीण दटकेंनी जी लावली ज्या प्रस्तावासंबंधी, अध्यक्ष महोदय, त्या प्रस्तावासंबंधी मी आधीच उत्तर दिलेलं आहे की 55,719 भूखंड आहेत आणि ज्याची आम्ही आत्ता जो विचारात घेतलेला आहे प्रस्ताव आणि त्याच्यामध्ये रेडी रेकनरच्या 2% आणि 1000 फुटाच्या वरच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्याच्यामध्ये आम्ही 5% लावण्याचा आत्ता प्रस्तावित आहे. तरीसुद्धा त्याबाबतचा अंतिम निर्णय मी सदस्यांना सांगू इच्छिते की लवकरात लवकर, म्हणजे पूर्ण प्रस्ताव आत्ता आपल्याकडे अभ्यासाला आहे, त्या पद्धतीने सगळ्या खात्यांच्या ह्याच्यामध्ये चर्चा करून त्या प्रस्तावाला लवकरच आम्ही मान्यता देऊ.